नमस्कार नागरिक बंधू भगिनींनो, मी Dattatray Varpe आपल्याला आज एक विनंती करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. आता आपण जो परिसर बघत आहात तो परिसर आहे आपला mohatadevi समोरचा परिसर, ज्या ठिकाणी सुंदर असं महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीमाई फुले यांचं स्मारक आहे. खरं तर हे आपलं श्रद्धास्थान आहे आणि त्याच्या समोरच जिथं आपलं भविष्य घडवलं जात आहे, ज्या शाळेमध्ये आपली सर्वांची म्हणण्यापेक्षा आपली मुलं कदाचित बजाजनगरची अधिकांश मुलं मोठ्या मोठ्या शाळांमध्ये जात असतीलही, परंतु गोरगरिबांची मुलं, कामगारांची मुलं ज्या शाळेत शिकतात ती जिल्हा परिषदेची शाळा या स्मारकाच्या समोरच आहे. परंतु या दोघांच्या मधून जाणारा रस्ता आपण या ठिकाणी बघत आहात, याच्या दुतर्फा कचऱ्याचा ढीग अक्षरशः साचलेला आहे. आम्ही MIDC प्रशासनाशी पाठपुरावा करून हा कचऱ्याचा ढीग हटवण्याचा आटोकाट प्रयत्न करत आहोत, परंतु आज सकाळी जर कचरा साफ केला तर संध्याकाळपर्यंत किंवा रात्रीतून पुन्हा तो ढीग जसाच्या तसा होतो. याला जबाबदार कोण? आपणच त्या ठिकाणी जाऊन बजाजनगरचे नागरिकच त्या ठिकाणी कचरा टाकतात आणि त्याला जबाबदार निश्चितच बजाजनगरचे नागरिकच आहेत. आपलं श्रद्धास्थान असलेलं स्मारक आणि आपल्या मुलांचं भविष्य घडवणारी शाळा ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी जर आपण नेऊन कचरा टाकत असू तर मला वाटतं यापेक्षा आपली बौद्धिक दिवाळखोरी, बजाजनगरच्या नागरिकांची बौद्धिक दिवाळखोरी दाखवण्याचं दुसरं कुठलंच उदाहरण असणार नाही. तरीही एक सामाजिक कार्यकर्ता, एक दक्ष नागरिक म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, कुठेतरी आपल्या संवेदना जाग्या असतील, आपल्याला थोडीशी जरी जाणीव असेल, आपल्या श्रद्धास्थानांची असेल, आपल्या इतिहासाची असेल, आपल्या मुलांच्या भविष्याची असेल आणि आपल्या बजाजनगरचं कचरा नगर होतंय या घाणेरड्या वास्तवाची जर आपल्याला जाणीव असेल तर कृपया आपल्याला नम्र विनंती आहे, आपण या ठिकाणी कुणीही येऊन अस्ताव्यस्त असा रस्त्याच्या कडेला तुमच्या घरातला कचरा आणून टाकू नका. कदाचित तुमच्या घरातली घाण दूर होत असेल, परंतु तुमच्यामुळे समाजात दुर्गंधी, समाजात घाण पसरते, परिसर घाण होतोय, याची कृपया जाणीव ठेवा. नम्र विनंती आहे, पुन्हा या ठिकाणी कचरा टाकू नका. पुन्हा हा परिसर विद्रूप होईल असं काहीही कृत्य आपण करू नका. आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे, प्रशासनाला कारवाई करण्याची वेळ येईल अशी वेळ कृपया येऊ देऊ नका.